अब तक हमारा YouTube channel subscribe किया है कि नहीं? अगर नहीं किया है तो प्लीज़ इस लिंक पर क्लिक करें और सब्सक्राइब के साथ बेल आइकॉन को टच करें।
अशोक वनातून परत येणाऱ्या सीतेसारखी, अशोक वनातून परत येणाऱ्या सीतेसारखी ऑफिसमधून जेव्हा ती घरी येते तेव्हा त्याला बससुद्धा मारुतीसारखी वाटते. आता तो धोब्याच्या कोणत्याही आणि कसल्याही शब्दाकडे लक्ष देत नाही. आता तो धोब्याच्या कोणत्याही आणि कसल्याही शब्दाकडे लक्ष देत नाही, कारण अग्निपरीक्षा बँक बॅलन्समध्येच भस्म होते. जटायू बसस्टॉपर्स तिला टाटा करतात अशोकवनासाठी. जटायू बसस्टॉपर्स तिला टाटा करतात अशोकवनासाठी. शेजारी पाजारी भावासारखेच वागतात. शेजारी पाजारी भावासारखेच वागतात, फक्त लक्ष्मण रेषाऐवजी लाईन मारतात. ती दाम कमावते लवासाठी, तो दाम कमावतो कुशासाठी. दाम नाकात दम आणतो, दामासाठी जगलं पाहिजे, दामायण घडलं पाहिजे आणि सीता रोजच अशोकवनात गेली पाहिजे. दामायणासाठी सीता रोजच अशोकवनात गेली पाहिजे. दामायण.